मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमोल लोढे मुर्दाबाद.
म्हणून या ठिकाणी आपण सर्व आणि आमच्या विनंतीला देऊन या सन्मान कधी कोणी आम्ही केला नाही. आम्ही सतत तुमचा सन्मान.
नवनिर्माण सेनातर्फे या आंदोलनाला व त्या.
आणि महिला संस्थांनी फोनच्या माध्यमातून किंवा प्रत्यक्ष भेटून निवेदनाच्या माध्यमातून अतिशय या गंभीर प्रकरणाच्या संदर्भामध्ये त्वरेने कार्यवाही झाली पाहिजे आणि काही मुद्द्यांवर त्यांनी सूचना केल्या, ज्या संदर्भात आत्ता मी प्रशासनाची बैठक आयोजित केली. कोरपना येथील इमिनेन्स इंटरनॅशनल स्कूल या शाळेत शिकणाऱ्या 12 वर्षीय चिमुकल्या विद्यार्थिनीवर कोरपना शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष असलेल्या शिक्षक अमोल लोढे यांनी नराधमाप्रमाणे गुंगीचं औषध देऊन त्या मुलीवर बलात्कार केला अशी तक्रार आली. आणि तो पोलिसांनी जेव्हा तो मुंबईकडे काही काँग्रेस नेत्यांना वाचवा म्हणून भेटायला निघाला, या जिल्ह्यातील पोलिसांनी त्याचा पाठीमागे लागून त्याला अटक केली. महिला संस्थांमध्ये, महिलांमध्ये, विविध सामाजिक संस्थांच्या महिलांमध्ये तीव्र आक्रोश आहे. याची आई, याची वहिनी अशा कुटुंबातले अनेक लोक अनेक राजकीय काँग्रेसच्या पदावर राहिले आणि हा नराधम अशाच पद्धतीने त्या शाळेत कृत्य करतो अशा तक्रारी महिलांनी केल्या. आणि म्हणून या ठिकाणी अनेक महिला संस्थांनी आग्रही मागणी केली की इमिनेन्स इंटरनॅशनल शाळेची त्वरित मान्यता रद्द करणे. तर मी उद्या कॅबिनेटमध्ये या महिलांची भावना पोहोचवणार आहे. मॅनेजमेंटला अटक करा, कारण यामध्ये या शाळेच्या मॅनेजमेंटचाही दोष आहे असं महिलांचं म्हणणं आहे. आपल्या शाळेतील मुलींना हे सुरक्षित ठेवू शकत नाही हे काँग्रेसची मॅनेजमेंट. आणि या ठिकाणी या अगोदरही 5 वर्षापूर्वी अशाच काँग्रेसच्या मॅनेजमेंटच्या शाळेमध्ये आदिवासी मुलींसोबत अशाच पद्धतीचा प्रकार झाला आणि म्हणून त्या ठिकाणच्या महिलांचा आक्रोश आहे की या मॅनेजमेंटलाही अटक केली पाहिजे. हा जो आरोपी आहे, हा नराधम, याची narco test केली पाहिजे, कारण या ठिकाणी महिलांनी आरोप केला आहे की हा अशा पद्धतीने अनेक दिवसापासून हे काम करत होताच, पण यामध्ये दुसरं मोठं षडयंत्र हा या काँग्रेस नेत्याचा असू शकेल, म्हणून याची narco test, याच्या संबंधात कोण आहे, अजून याचे कोणी सहकारी आहे का, त्यानंतर काही काँग्रेसचे लोक ही केस दाबण्याचा प्रयत्न करत आहे असं महिलांचं म्हणणं आहे आणि ही केस दाबण्याचा प्रयत्न होऊ नये.